बारावीच्या परीक्षांसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, ड्रोन केमेऱ्याद्वारे सर्वांवर नजर. नंदुरबार जिल्ह्यात बारावीच्या परीक्षांसाठी 28 केंद्र असून ज्या केंद्रांवर बारावीचे पेपर होणार आहेत तेथे पूर्वतयारी करण्यात आली आहे. जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर कॅमेऱ्याने नजर ठेवण्यात येणार आहे. परीक्षा केंद्राजवळ ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात येणार असून गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक ब्लॉकमध्ये CCTV कॅमेऱ्याची नजर राहणार असून नियंत्रण कक्षामधून प्रत्येक ब्लॉकवर झूम ॲपद्वारे लक्ष राहणार आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.